नमस्कार गणेश भाऊ, आता आपल्या गोट्यावर अं, व्यवहार चालू आहे का?
नमस्कार. हो, या आता शेतकरी आलेले आहे आपल्याकडे गाय खरेदी करण्यासाठी, तर त्यांचं नाव आणि गाव विचारू.
बर,
गाव काय कन्नड तालुक्यावरनं, हस्ता गावावरनं आलेलो आहे.
नाव काय तुमचं?
वैभव नंदकुमार खंडेलवाल.
वैभव नंदकुमार, राहणार कन्नड. तर ते आपल्याकडे आले होते, त्यांनी ते म्हणे मी शिर्डीला जातोय, शिर्डीहून ते दर्शन घेऊन आले. तर ते म्हणे मला एक चांगली गाय खरेदी करून द्या म्हणे, मी पहिले एक गायमध्ये फसलो म्हणे, दुसरी कोण गाय खरेदी केली होती त्यांनी. तर आता त्यांना आपण एक गाय घेऊन दिले. तर भाऊ फारुख भाऊ किती सांगितलं तू गायचे आम्हाला?
ऐंशी हजार
ऐंशी हजार. त्यांनी ऐंशी सांगितले, तर भाऊनी पन्नास हजाराला मागितली होती. तर भाऊला म्हणलं तुमचे पन्नास पंचावन्न हजार होणार नाही. तर फारुख भाऊ फायनल किती घ्यायचे तुला?
फायनल एकाहत्तर हजार रुपयाला गाय देऊ त्यांना.
एकच आज मी बोलतो तुला, तुला पुरली तर दे, यांनी मान ठेवा आणि तुम्ही द्यावा.
बोला. हं.
बोलू भाऊ एक ते एक विषय असा होता, आपण त्यांना पंचावन्न हजार केली, तर त्यांनी आपल्याला फायनल एकाहत्तर सांगितली.
बोला.
तर आपल्याला त्यांनी पटली तर द्यावा, आपण घ्या, पोरांनी घ्यावा. फारुख एक बोलू का?
बोला.
हे साठ हजार रुपयाला देऊन टाक, मारतात वय कर दाखवू काय बाई त्याला जाणार बोल्या व्हिडिओ पुसायचं नाही का नाही. आता काय पोरं कशी फेसबुक आणि युट्यूब. नमस्कार भाऊ.
कशी आहे दाताला?
दाताला दोन दाती.
दोन दात.
हो हो, वेलेली काल सकाळी खाली झाली, संध्याकाळी.
वेलेली आहे का? काल संध्याकाळी.
हो, तेरा चौदा लिटरची कवर आहे.
आता कच्चंच दूध आहे का?
खाली खाली गोर आहे तिच्या. हो, कच्चं दूध आहे, चिकच अजून तेरा चौदा लिटर.
हे जर आली तर मित्र हो तुम्हाला आज अं, हिचं कच्चं दूध पिळून भेटन दोन टाइम, टायमाचं सात सात लिटर.
वीस एकवीस लिटरची कॅपॅसिटी त्याची दुधाची.
हा, वीस एकवीस लिटरची कॅपॅसिटी. तर खाली आहे, त्याच्या खाली खोंड आहे गोरा.
गोर आहे. ही सहा दात आहे जनेल.
तर सहा दात जणेल,
ही सतरा अठरा लिटर होते आता सध्या.
सतरा अठरा लिटरवर आहे.
पाचवा दिवस आहे तिला खाली होऊन.
पाचवा दिवस.
दाताला सहा दात, एकदम शांत आणि गरीब आहे.
पलीकडे
ही सहा दात, हिची पंचवीस लिटरची कॅपॅसिटी दुधाची.
ही सहा दात.
अजून आठ दहा दिवसांनी खाली होईल. हिची आठ दहा दिवस जायचे अजून. पहिले पहिले हाताला बावीस लिटर पिळलेलं आहे. पंचवीस लिटरची कॅपॅसिटी. सहा दात, ही सहा दाताची दुसऱ्यांदा. पहिल्या हाताला वीस लिटर पिळलेलं आहे. बावीस तेवीस लिटरची कॅपॅसिटी. जर्सी जर्सी पॅटर्न याचा एकदम शांत आणि गरीब वासरू आहे, एकदम क्वालिटीचं. हर ही सहा दात, हिला पंधरा दिवस जायचे अजून. पंधरा दिवसाची कच्ची, अठरा लिटर पहिले हाताला पिळलेलं आहे. प्युअर एच एफ. ही सात दात आहे दुसऱ्यांदा. हिला पंधरा वीस दिवस टाइम आहे.
अजून कच्ची चांगली भरणारी कारवड्या. हे!
तर आपल्या गोट्यावर किती गाई आहे आज?
आता टोटल अकरा गाई होत्या, त्याच्यातल्या चार विकल्या सकाळी, आता सात गाई उभा आहे.
आता या गाई तुमच्याकडं कितीपासून कितीपर्यंत आहे सरासरी?
आता या सरासरी तुम्हाला जर घ्यायचं ठरलं, जर या वरात जर बसलोच तसे सांगायला एकदा एकवीस सांगतो आम्ही, जर या वरात बसलो पंच्याहत्तर ऐंशीच्या रेंजनी सरासरी घ्यावं लागेल.
तर या याच्यात काही बुवा पासष्ट पासून तर पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत गाय आहे.
हा होईल ना, होईल ना. पासष्ट तसं सांगायला आपण नव्वद पंच्याण्णव सांगतो, पण या वरात बसलो काहींची रेंज पासष्ट होईल, काहींची सत्तर होईल, काहींची बहात्तर होईल, असं
हा, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी अशा.
नाही. सरासरी या ज्या गोट्या ते या सरळ तुम्हाला पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत होईल, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी.
होय, गाय पाहूनच किंमत ठरली.
हो, काही पाहून फिक्स रेट.
आपल्याकडं गरीब शेतकऱ्यांसाठी गाई चांगल्या आहे बुवा गोट्यावर.
हो चांगले आहे.
तर या यांच्या दुधाची कॅपॅसिटी कशी?
सरासरी वीस बावीस पंचवीस प्लस.
बरोबर,
हो, या गोट्यातला आत्ता जो व्हिडिओ चालू आहे.
मग देणारच ना.
हो शंभर टक्के वीस पंचवीस प्लस राईट गॅरंटी राहील.
तुमची कशा कशाची बोली असती?
त्यांना साडेतीन अंगाची गॅरंटी.
गाय वेल्याच्या नंतर दोन टाइम तुम्ही पिळून देऊ शकतात गोट्यावर.
हो पिळून देऊ शकतो. त्याच्यानंतर त्यांच्या घरी गेल्यानंतर आपण काय बोलीत राहणार नाही. आपले जे घरी जेवढं दूध निघेल तेवढ्या बोलीत आपण राहू.
तर काही चाऱ्या पाण्यावर पण डिपेंड राहतो.
हो चारा आता जर शेतकऱ्यांनी जर खाऊ घातलं, चांगली पाठी लावली, खुराक लावलं तर दूध वाढतं घरी गेल्यानंतर. आम्ही वीस सांगितलं, त्यांच्या घरी जाऊन पंचवीस लिटर काढते दूध.
हे बघा मित्रांनो, त्यांच्याकडे अशा भारी क्वालिटीच्या गाय आलेल्या आहे गणेश भाऊ यांच्याकडे.
चार गाई त्याच्यात पंचवीस प्लस मधले.
तर हे बघा मित्रांनो, या दोन जणेली, तर हे आत्ता पंधरा सोळा लिटरवर आहे. तर तुम्हाला दोन टाइम ते दूध काढून देते नाही. तर ही वेलेली आहे, ही कच्च्या दुधावर आहे. तर हिचं दूध आत्ता टायमाचं सात सात लिटर दूध कच्चं दूध चालू आहे. तर हे बघा मित्रांनो, त्या चारा पाणी वैरण एकदम व्यवस्थित खात आहे. तर या घरगुती गाई आहे, तुम्ही कधी कॉल करू शकतात गणेश भाऊला. बरोबर आहे गणेश भाऊ?
हो बरोबर. बारा महिने गाय राहते आपल्याकडे, काय कायमस्वरूपी गाय राहतात कंटिन्यू.